पुण्यातील नामांकित कॉलेज MIT, या MIT कॉलेजच्या काही विद्यार्थ्यांनी रविवारी म्हणजे 17 तारखेला अनऑफिशियल फ्रेशर्स 4.0 ह्या फ्रेशर्स पार्टीचे आयोजन केले होते कोरेगाव पार्कच्या या पिवो गार्डन मध्ये. आपण बघू शकतो माझ्या मागे आपण या पिवो गार्डन रेस्टॉरंट क्लबच्या बाहेर आलेलो आहे. आपल्याला जसं कळण्यात आलेलं आहे की 800 ते 1000 विद्यार्थी या पार्टीमध्ये होते जे अल्पवयीन होते आणि ह्या पार्टीची परवानगी इथं असलेल्या पोलिसांनी दिलेली नव्हती, तरी सुद्धा पिवो गार्डनच्या ओनरनी ही पार्टी इथं आयोजित केली आणि सगळे विद्यार्थी रविवारच्या रात्री इथं पार्टीसाठी हजर होते. पण मध्यरात्र होईपर्यंत या पार्टीचा आवाज खूप जास्त होत होता की या आजूबाजूच्या स्थानिक नागरिकांना या गोष्टीचा त्रास होत होता. जेव्हा त्यांनी पोलिसांमध्ये या गोष्टीची कंप्लेंट केली त्यावेळेस परिस्थिती इतकी वाईट झाली होती की पोलिसांना तात्काळ या घटनास्थळी यावे लागले आणि ही पार्टी अर्ध्यातून थांबवावी लागली. बलकी या पार्टीची परवानगी देखील दिली नव्हती आणि पार्टी थांबवल्यानंतर पोलिसांनी तरी सुद्धा परिस्थिती इतकी वाईट झाली होती की हे विद्यार्थी बाहेर येऊन यांनी दारूच्या बाटल्या फोडल्या, गाड्या अस्ताव्यस्त केल्या, ज्याच्यामुळे इथं असलेली ट्रॅफिक आणि आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना या गोष्टीचा त्रास झाला. आता आपल्याला जसं कळण्यात आलेलं आहे की हे या पिवो गार्डनचे दोन ओनर आहेत, त्यांच्यावर सध्या कारवाई चालू आहे आणि यांचे लायसन्स देखील रद्द करण्यात येणार आहे. आणि इथं राहणाऱ्या स्थानिक नागरिकांनी बऱ्याच वेळेस ही कंप्लेंट केलेली आहे की या पिवो गार्डन अल्पवयीन असलेल्या विद्यार्थ्यांना दारू देते खुलेआम, न त्यांची ID बघता. तर आता अल्पवयीन विद्यार्थ्यांना दारू खुलेआम देणं हे तुमच्या हिशोबाने कितपत योग्य आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz Pune.